डायरेक्ट टोपलं टोपल्यात जेवायचं, खायचं आणि झोपायचं.
हा, एवढंच येतंय हा ना. कुठं आलोय?
रिद्धी सिद्धी मंदिर मंगळवेढा.
जरा मला भांडताना कसा आवाज येतो तसं मोठ्यानं बोला की. हा,
रिद्धी सिद्धी मंदिर मंगुड.
कसं वाटलं? होय.
रिद्धी सिद्धी मंदिर मंगळवेढ्यात आलोय.
हम्म.
हे मंदिर बांधायला जवळजवळ 42 वर्ष गेले की.
हा, म्हणजे इथं कोण जवळपास असेल तर नक्की भेट द्या, खूप छान आहे मंदिर.
मंदिर तर छानच आहे, पण इथं आल्यानंतर मन सुद्धा प्रफुल्लित होतंय, छान वाटतंय.
प्रसन्न होते. हम्म.
संगमरवरी दगडापासून बांधलेलं हे बांधकाम आहे.
हा.
जवळजवळ 1000 वर्ष हे बांधकाम टिकतंय.
हा.
म्हणजे जबरदस्त आहे सगळं, सगळीकडंच त्या एका दगडाचा वापर केला.
पत्थर.
एवढं कोरीव बांधकाम आहे ना, मस्त आहे सगळे.
हम्म. मग
एकंदरीत मस्त आहे.
काय म्हणायचं अजून?
मला काय म्हणायचं नाही, चांगलं आहे, काय अडचण नाही सगळं.
हा, म्हणजे आम्ही सध्या दुपारी आलोय त्याच्यामुळं. <laughs>
हा, मग संध्याकाळी हे डिकमळ, हे डिकमळ म्हणा,
हा, लाइटिंगची आहे. छान वाटतंय वातावरण. तुम्हाला बघायला भेटल, आम्ही शूट केलंय.
विद्युत रोषणाई जर चालू केली तर खूपच आकर्षक असं नयनरम्य वातावरण निर्मिती होते.
हम्म. हम्म.
ठीक आहे, प्रत्येक ह्याच्यामध्ये लाईटचे बल्ब वगैरे लागलेले आहेत, तर ते जर चालू केलं तर एकदम सुंदर असं देखावा दिसतोय आपल्याला.
हो हो हो. हम्म. हा. आता कुठं जायचंय?
पुजारी बाबा समोर निवदाचं ताट घेऊन आलेत.
लहान मुलांना असं खेळण्यासाठी पण आहे इथं थोडस. खूप छान मंदिर आहे. हम्म. बसायचं आहे का तुम्हाला त्यात? ह, ओ, बसायचं आहे.
वय संपलं ना आपलं, आता बसायचं.
हम्म.
खेळण्याचं वय संपलं, आता खेळायचं वेळ संपलं, पण आयुष्याचा खेळ व्हायचा वेळ आलाय आता.
हा, करून घ्यायला लागला, आलाय नाही, करून घ्यायला लागला.
म्हणजे नाही का, काय करायचं, नशीब.
हा, आता बाहेर आला तर चांगलं बोला की.
चांगलं बोलतो.
हा.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. जंपिंग 20 रुपये.
हो, पूर्ण मंदिर. हम्म. आमची इच्छा नव्हती.
जर तुम्ही मंगळवेढाच्या आसपास आलात किंवा मंगळवेढ्यात,
थांबा थांबा की, माझी इच्छा नव्हती तरी मला आणलंय बाहेर.
म्हणजे तुझी जायची कुठेच इच्छा नसती की तुला येऊन जाऊन घर आपला बेडवर निवांत झोपायचं, तिथनं उठायचं, डायरेक्ट टोपलं टोपल्यात जेवायचं, खायचं आणि झोपायचं.
<laughs> हा, एवढंच येते या ना.
ह्याच्याशिवाय आपल्याला काय आहे का?
माझी तब्येत आजारी होती तरी सुद्धा मला हे केलंय तुम्ही. हा?
हो हो हो, तुझा आजार होती, तुझं मस्तक त्या देवापुढे नेऊन आदळलं, म्हणलं हिला लवकर बरा करा, ह्यासाठी तुला आणलंय, तुला बरं वाटावं.
हा. बरं, आता काय खायचं मग?
आता काय खाते?
काय?
काय खायचं तुला?
काहीतरी.
काहीतरी इथं मिळत नाही, इथं तुला काहीतरी पदार्थ मिळत.
तर आम्ही अजून कुठं तर जाणार आहे. कुठं जायचं आपल्याला आता?
श्री संत गोपाबाई यांनी ज्या विहिरीमध्ये जलसमाधी घेतली होती, संत गोपाबाई यांनी ज्या विहिरीमध्ये त्या मंगळवेढेकरांच्या तहान भागवण्यासाठी, मंगळवेढ जी दुष्काळ ज्यावेळी पडला होता त्यावेळी पाण्यासाठी वनवन लोकांना फिरायला लागत होतं.
थांबा. कुठं जायचंय? हा. हा. हा.
मग एका बुवानं, एका मांत्रिकानं, एका महाराजानं सांगितलं की
साहेब जरा तुम्ही थंड घ्या, आपण तिथे गेल्यावर माहिती द्या. आमचे साहेब जरा उतावळे आहेत, तिथं जायच्या आधी सगळी माहिती सांगून बोलतात.
नाही, तसं काय नाही बुवा.
जायचं आहे तिथे गेल्यावर दाखवतो.
संत गोपाबाई यांनी ज्या विहिरीमध्ये जलसमाधी घेतली होती ती विहीर आपल्याला बघायची आहे.
हा. हा, तर चला. हा, म्हणजे मी खतरों के खिलाडीमध्ये जाऊ शकते.
एवढी मोठी पण अपेक्षा करू नका तुम्ही एवढ्यावरनं.
कधी आपल्या तोंडाला चांगलं बोलायला आलंय का? जेव्हा तेव्हा.
जवाच्या तवा, जवाच्या तवा नाही, जवा तवा असलंच बोलताय असा विश्वास.
जर ही ही जर विहीर नसली डायरेक्ट घरी जायचं.
याला कशाची गोपाबाईची विहीर म्हणजे शोधायला आम्हाला बराच वेळ लागलाय आणि अखेर अनुला आता वैताग आलाय की शोधून शोधून.
घरी भाजी दाखवा की त्यांना.
हरभऱ्याची भाजी आहे बघा इथं, कोणाला पाहिजे असेल तर सांगा.
ती स्वतःच खोडायची, ते खोडा येत नाही आपल्याला.
झेंडा तर दिसतोय आहे का नाही? म्हैस मान वळवायला लागली.
तुम्हालाच तिथं तुमचं चला.
कुणाला?
तुम्हाला.
का?
नसल्यावर.
नाही, हीच आहे विहीर 100%. झेंडा लावलाय ना.
मागाशी पण हेच आहे म्हणलं होतं.
ती दुसरी निघली. हीच आहे हा ना, हीच आहे विहीर ती.
घर कुठं?
पाणी आहे ना, पाण्यात गेले.
विचारा ना त्यांना.
ज्यावेळी मंगळवेढ्याच्या भागात दुष्काळ पडला होता, ही पूर्ण विहीर कोरडी पडली होती. एका महाराजांनी सांगितलं की गरोदर असलेली एक स्त्री, एक महिला, जर का आपण ती पूजा करून तिचं इथंच घर बांधलं आणि ह्या विहिरीला दान म्हणून दिलं तर तुम्हाला पाणी येईल असं सांगितलं. आणि ते काय करायचं, सासऱ्यानं खाली जाऊन सोडायचं.
बापरे.
कोणच तयार होत नव्हतं. मग ही सगळी चर्चा गोपाबाईंनी ऐकली आणि ऐकल्यानंतर ती स्वतःहून जीवनदान, लोकांसाठी जीवनदान द्यायला तयार झाल्या.
बापरे.
आणि मग सगळी पूजा अर्चना झाली आणि मग त्यांचा सासरा विहिरीत, ह्याच इथं जे आपण ज्या विहिरीत बसलोय त्या विहिरीत त्यांना सोडायला गेला. आणि विहिरीत सोडायला गेल्यानंतर सगळंच विहिरीत त्यांना तिथं घर केलं होतं, त्या घरात सोडलं, सगळं भांडी वगैरे सगळं त्यांची राहण्याची व्यवस्था त्या खोलीमध्ये केली. आणि ती खोलीमध्ये सोडलं आणि माघार येत असताना जसं जसं एक एक पायरी चढत होते तसं एक पायरी पुढं आलं का खालच्या पायरीवर पाणी यायचं, ती पायरी चढली की त्याच्या खालच्या, जसं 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 ती पुढं येत गेली तसं तसं पाण्याने ही विहीर भरत गेली.
बापरे. येत गेलं. हां हां.
आणि ही विहीर काठोकाठ भरली अक्षरशः. पण हे भरण्यामागचं म्हणजे ही असल्या दुष्काळात लोकांना पाणी मिळण्यामागचं किंवा हे पाणी येण्यामागचं कारण असेल काय, तर ते पाणी मिळण्यामागं संत गोपाबाईंचा त्याग आहे.
त्याग आहे.
त्यांनी जर त्याग केला नसता तर त्यावेळी पाणी लोकांना मिळालंच नसतं. म्हणून ही त्यांच्या नावाने ही विहीर प्रसिद्ध आहे या मंगळवेढा तालुक्यामध्ये.
अजून पण बघू शकताय पाणी पायरीवरती आहे. तिथे एक कोपऱ्यात दिसतंय, तिथं काहीतरी आहे ना. पण त्यांचं काय
हे पाणी भरलेलं आहे त्याच्यामुळं आपल्याला ते म्हणजे खोली दिसत नाही. जर का पाण्याची पातळी खाली गेली का ते घर दिसतं, भांडी दिसतं, सगळ्या गोष्टी दिसतात.
भांडी सुद्धा आहेत खाली. बापरे.
अनु.